मित्रांनो, आपण चेन क्लीन करण्यासाठी आपल्याला या चार गोष्टी लागणार आहेत. पहिला तर हा कावासाकीचा ChainLube, हा सुपर सिरॅमिक ChainLube आहे. त्याच्यानंतर हा क्लीनर आहे विस्टा ऑटो केअर कंपनीचा. आणि आपल्याला चेन क्लीन करण्यासाठी हा असा काही ब्रश आहे, तो ब्रश लागेल. आणि एक माझ्याकडे मायक्रोफायबरचा एक क्लोथ होता जुना, कु-, कुठलाही कपडा चालेल. तर ह्या अशा चार गोष्टी आपल्याला लागेल. या दोन गोष्टीनंतर मी तुम्हाला पुढे सांगतो. तर आपण चला खाली जाऊया आणि आपली बाईकची जी चेन आहे ती क्लीन करूया. आजच मी Bike वॉश करून आणलेली आहे, तर बऱ्यापैकी चेन क्लीन झालेली आहे. तर आपल्याला आता तिला ल्यूब करायची आहे. हे बघा मित्रांनो, आत्ताच मी Bike वॉश करून आणलेली आहे आणि ही आहे आपल्या चेनची कंडिशन. तुम्हाला दिसतंय की नाही काय माहिती नाही, हे बघा चार हजार किलोमीटर होणार आहे. तर आपण आता ही bike chain clean clean करून घेऊया. हा आपला ल्यूब कावासाकीचा आणि हा क्लीनर. तर मित्रांनो, आता Bike ऑन करूया आणि फर्स्ट गिअरमध्ये टाकूया तिला. आणि हा आपला ChainCleaner, हे बघा हा ChainCleaner आहे. चेक करूया आणि मारूया. हे बघा, इथे पण मारूया. इथे सेफ असतो, इथे काय टेन्शन नाही. क्लीनरचा ब्रश, हे बघा कशी घाण पडते त्याच्यातून.
हा कपडा घेऊया, बंद करूनच करा. तर मला हे करता येतं त्याच्यामुळे मी नाहीतर हात तिथे जाऊ शकतो. हे बघा, हे अशी घाण आहे, करूनच करा, पण मी मला माहिती आहे त्याच्यामुळे मी करतोय, कारण की हा स्प्रॉकेटमध्ये हात जाऊ शकतो. हे बघा, हो, हे बघा, इथे एक स्प्रॉकेट असतो. आता माझ्याकडे स्पॅनर नाही आहे खोलायला हे क्लीन करण्यासाठी. तर तुम्ही चेनची कंडिशन बघू शकता, क्लीन झाली आहे बऱ्यापैकी. आता आपण याला ल्यूब मारूया. अजून एकदा पुसून घेऊया हिला थोडी दुसऱ्या कपड्याने. चारशे ते तीनशे किलोमीटरला ChainLube करतो. पुन्हा हेच खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की बऱ्यापैकी क्लीन झाली आहे चेन, थोडं राहिलंय हलका हलका, चालून जाते. एकदम मस्त क्लीन झाली. आता आपण हा हा ChainLube मारूया आपण. पहिल्या गिअरवर टाकू याला आणि सेट करून सिरॅम ल्यूब आहे, हा वेगळा आहे, ते पण मारू आणि इथे पण मारू. अशा प्रकारे व्हाईट सारखा आहे. तर आता तुम्हाला स्टॉप करून दाखवतो. असा व्हाईट आहे, हा टिकून राहतो. जे नॉर्मल आहेत ते आहेत ना लवकर निघतात. अशा प्रकारे लागलाय. तर चला मित्रांनो, आता आपला ChainLube आणि क्लीन करून झालेला आहे. तर प्रत्येकी तीनशे ते चारशे किलोमीटरला तुम्ही पण ChainLube करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओवर. बाय.